बाय पिल्लू, जा दीदी गेले पुढं. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज होळी, सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळचं बघा फक्त सई परीचं एवढं आवरले, बाकीचं देवपूजा वगैरे काहीच नाही. म्हटलं आधी पोरी घालवा, मग त्याच्या पुढचं सगळं करावं. तर आईसाठी चहा ठेवलाय हे बघा इथं. आणि चला, एक दहा दिवस झाले देवपूजा बिलकुल नाही. अक्षरशः देवावरती ना धुरळा चढलाय, तांब्या तर ओळखायला सुद्धा येत नाही. तर <laughs> बरंच असं काम आहे, प्रॉपर एक तास लागणार आहे बघा आज मला देवपूजा करायला. तर आधी म्हटलं आईची आंघोळ, म्हणजे आई आंघोळीला गेलेत ना, आई आंघोळीला यायच्या अगोदर मी चहा वगैरे ठेवत असते. तर पोरींसाठी आज ना शिरा केलेला होता, तर शिरा खाऊन पण गेल्या आणि घेऊन पण गेल्या. आज का त्यांना सुट्टी नसते, उद्या सुट्टी असते धुलीवंदनची. चला आता पटापट ना देवपूजा वगैरे करून घेते. आणि जे काय दिवसभराचं आमचं होळीचं ना प्रत्येक गावातले वेगवेगळी पद्धत असते, तसं आमच्यात पण थोडं थोडं काय काय वेगळं आहे. तर काय जे असेल त्या दिवसभराचं तुमच्याशी आज शेअर करणारच आहे इतकं. चला चहा ठेवून मग देवपूजा लागते. मला तर ना होळी रे होळी म्हटले की पुरणाची पोळीच आठवते, कारण की लहान मुलांना एक उत्साह असतो, होळी कधी येत असते कधी येत असते. परीला आणि सैले खंत वाटते की आई आपल्याकडं धुळवड का साजरी करत नाहीत. आता बघा धुळवड म्हटलं की कर असते, तर नॉनव्हेजचा प्रकार असतो, ते का प्रकार दोघींना काय इतकं काय आवडत नाही. पण आता शहर भागात बघा, जसं की आता पुणे मुंबई म्हणा, बाकीच्या ठिकाणी आजपासून कलर खेळले जातात. मग ते कलर खेळायची आता बघा, आता कलर खेळायची मजा आता कुठल्या लहान मुलांना आवडत नाही, सगळ्यांनाच आवडते. पण आपल्या इकडं धुळवडीला कलर वगैरे कोणच खेळत नाही. आज तर सई दिवसभर म्हणत होती का आपल्याकडे धुळवडीला खेळत नाहीत, खेळलं तर चालत नाही का. पण धुळवडीला खेडेगावात कोणच खेळत नाही, रंगपंचमी दिवशीच खेळतात. आणखीन एक गंमत, आतापासूनच पोरं बघायला लागलेत की आई कुठले कपडे घालायचे कुठले कपडे नाही. एरवी ना सारखं बोलतात दोघी, आई आमच्याकडे जास्तीचे कपडे नाहीतच, हे जुने आहेत ते जुने आहेत. पण जेव्हा रंगपंचमी जवळ येते ना, तर मी आता हे म्हणजे आता काढून देत असते, हे कपडे घाला ते कपडे घाला त्याच्या त्या दिवशी, तर त्यांना त्यावेळेस नवीन कपडे वाटू लागतात ते. तर किती भारी आहे ना, त्यातल्या त्यात किती फरक. तर चौकटीची पूजा करून घेते, दररोज काही करत नाही, पण अमावस्या पौर्णिमा सण वार ह्या दिवशी मात्र कितीही काही गडबड असेल तर अगदी मनापासून चौकटीची पूजा करत असते, हळदीचं लेपन करत असते आणि खरंच खूप प्रसन्न खूप छान वाटतं. अक्षरशः हळदीचं लेपन ना किमान आठ पंधरा दिवस तर जागेवरून हलत नाही, इतकी भारी चौकट दिसते आणि बघायला पण खूप छान वाटतं. आणि दररोज पण देवपूजा जेव्हा झालेली असते ना, थोडंसं पाणी मी शिंपडत असते दरवाजामध्ये, जसं की चौकटीजवळ वगैरे. तर दारामध्ये रांगोळी.
सैपरीचं शाळेचं आवरल्या, त्यामुळं काही इतकं टेन्शन नव्हतं. तर देव पण दहा दिवस झालं घासली पुसली, आंघोळ काहीच नव्हतं, देवपूजेचा प्रकारच काय नव्हता. तर जे काय सगळे उतरंडी वगैरे आहे तर सगळं सगळं देवाला अगदी फोटो न फोटो काढून स्वच्छ पुसून वगैरे घेतला. त्याच्यानंतर ना देवांना स्वच्छ असं आपलं पितांबरनच मी घासून देवाला आंघोळ घालत असते. तर साईडला आई होत्या ना, गप्पा मारत काही चेष्टेचा विषय होता ते तुम्हाला मी सांगू शकत नाही, पण खळखळ हसलो आम्ही दोघे सकाळ सकाळी तर त्या गोष्टीवरती. तर भारी वाटते घरामध्ये, तर सगळेजण असं हसत बोलत खेळत जर असेल तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण राहतं. आणि उतरंडी मी खरं सांगू का, दररोज काय धुवत नाही, तर पंधरा दिवसातनं आठ दिवसातनं अशी मी उतरंडी धुते. देव मात्र चार दिवसाला पाच दिवसाला मात्र छान घासून देवाला आंघोळ असते. आणि अन्नपूर्णेची जी वाटी आहे त्यातलं पण तांदूळ मी आज बदलून घेतलेलं आहे. किमान चार तीन दिवसाला मी तांदूळ बदलत असते आणि त्याच्यावरती परत मी अन्नपूर्णेची मूर्ती ठेवत असते. तर हे बघा किती प्रसन्न असं वाटते देवपूजा झाल्यानंतर. सकाळच्या स्वयंपाकाला थोडंसं रबरबीत फ्लावर करणार आहे. एवढं फ्लावर बास होते. आज आईची पौर्णिमा पण आहे आणि दुपारचं किती एक जेवण पोरं जेवलं जेवलं नाही तर नाही होते, कारण की आता बघा दोन अडीचला तर स्वयंपाकाला चालू करायचं आहे. तर म्हटलं आईला साबुदाणे भिजत घालावं आणि कणिक आहे दोन चपात्याचं, दोन चार चपात्याचं कणिक असं, तर सैला आणि मनूला होऊन जाईल. तर रबरबीत फ्लावर आणि आपलं भाकरी असं आहे बघा आता सकाळचं तरी सगळं. आणि जे काय बाथरूम क्लिनिंग आणि परत थोडंसं नांगणात तिथं पाणी मारून घेतलं, बोर चालू करून, नळाला पाणी काय आलंच नाही. आज म्हणतात येते पाणी, आता का माहिती बरोबर बघा आता दहा दिवस होत आले असेल पाणी अजिबात नाही बघा नळाचं. तर चला, तर चूल पेटून बाहेर भाताला वगैरे ठेवलं. सकाळचे बघा पावणे बारा वाजता म्हणजे दुपारच होत आले. तर कोण तर कोण येतात पाहुणे, थोडंसं चहा पाणी, खूप उशीर झाला. आणि देवपूजेलाच मला बघा सकाळी कधी सईपरी असताना देवपूजेला लागले होते, साडेसहा वाजले होते. तुम्हाला किती दिवस झाले देव घासले नव्हते, तर सगळं व्यवस्थित देवपूजा करला, आठ वाजले. तर स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक केल्यानंतर चुलीवरती डाळ शिजत घातली आणि पुरण वगैरे वाटून घेतलं. तर हे बघा पुरण असं छान वाटून घेतलंय. तर चार पाच वाजताच मी पुरणपोळ्या करणार आहे संध्याकाळचं. फक्त जे काय म्हणजे पुरण वगैरे शिजवायचं होतं ते सगळं करून घेतलंय. मध्येच ना खोबरं, परत कांदा, टोमॅटो, तर काळा मसाल्याचं वाटण असं केलंय आणि अद्रक लसूण हे सगळं मी लागलंच बारीक करून घेतलंय. एवढं येळवणी काढले तर खूप घट्ट येळवणी आहे, तुम्हाला दिसत असेल थोडं, पण खूप घट्ट असं येळवणी आहे बघा हे. तर आता म्हटलं येळवणीला फोडणी देऊन घ्यावं, म्हणजे कटाची आमटी करून घ्यावं. आणि हे गार झालं की नाही थोडंसं फ्रीजमध्ये ठेवते, कारण की ऊन इतकं आहे ना तर उठू शकते. जरा गार झालं, भरपूर असं गरम आहे, तर हे सगळं छान असं झाकून घेते. आणि ज्या कढईमध्ये मी पुरण शिजवलं होतं ना त्यात चुलीवरती गरम पाणी करून घेतले. तर तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, काळ्या मसाल्याचा वाटण पूर्ण घातल्यानंतर बघा तेल सुटू द्यायचं. त्याच्यानंतर बघा जो कायचा आपला घरचा काळा मसाला, परत धन पावडर किंवा कच्चा मसाला जो का आपण गरम मसाला तयार केला असतो तो घालते मी, आणि मीठ. आणि प्रत्येकाची कटाची आमटी करायची पद्धत वेगळी असते, खूप वेगळी असते. तर काय काय ठिकाणी तर ना म्हणजे असं मी तर बघितले बघा टोमॅटो वगैरे घालतात, म्हणजे कच्चं घालतात, जसं की बघा सार सार असतं ना त्याप्रमाणे. तर मी तर बघा अशा पद्धतीने करते. चुलीमध्ये चूल अशी पेटलेली असते तशी पेटलेली असते. तर काळ्या मसाल्यातलं कटाची आमटी खूप छान लागते. आमटी वगैरे बनवून घेतल्यानंतर आईची पौर्णिमा होती, लागलंच म्हटलं चला खिचडी पण करून घ्यावी, कारण खूप उशीर झाला होता. तर साडे अकरा पा बारा वाजत आलेले होते. आईची पौर्णिमा असते त्यामुळं सकाळ सकाळी आईंना लवकर खायची सवय असते नाश्ता. मग अकरा वाजेपर्यंत त्यांचं जेवण असतं, तरी अर्धा तास त्यांना लेटच झाला. आमटी फोडणी दिल्यानंतर बघा मी कोळशाच्या शेगडीवरती ठेवले होते. मधुर आपलं ना शेगडीवरती हे बघा आमटी किती छान शिजली गेलेली आहे आणि कट तर किती सुंदर आले, बघितल्या क्षणी खावं अशी असं वाटते. आता शेवटचे ना दोन पेरू आहेत, तर ते दोन पेरू काढा म्हटलं ह्यांना, तर एकाच ठिकाणी आहेत. अहो त्याच्या खाली खाली आहे की पिकलेला पेरू. अहो का ते काय जोडी? हा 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 ते हा ते शेळी वरडायला आले, त्याला वैरण कापून घालायला पाहिजे. लय पिकले अहो. अरे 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 हे तर पडलं बघ हे. हम्म, मस्त. अहो ते बारीक ए धर ना दीदीला, ते धुवून खावा, धुवून खावा. होय हो, स्वच्छ ही करा. ए स्वच्छ धुवा. वैरण कापायचंय आज ना. दुपारचे आता वाजलेत बघा पावणे चार. आपलं हे जे ओव्याचं पान आहे ना, मी हे जे करणार आहे आज भजे, तर हे सगळं पानं ना काढून घेते. लावल्यापासून पहिल्यांदाच बनवते मी आता ह्याचं. एक जरी कांडे लावले तर होऊन जाते.
थोडे काढले. आत्याचा फोन आलाय, सई परी म्हणतात आत्याला या. आत्याला होळीच्या शुभेच्छा दिल्या का नाही? होळीच्या शुभेच्छा. तर हे बघा स्वच्छ असं धुवून घेतलंय पान, तर एकदम स्मेल ना त्याची एक नंबर येते. जसे की ओवा असते ना, तर मध्ये एका ताईंची कमेंट आलेली, ताई हे काय ओवाचं म्हणजे ओवाचं झाड नाहीये, पण असं ओव्याचं पण दुसरं असेल बेल, पण सेम टू सेम ओवाच लागतं खाण्यासाठी. तर एक एक पान घेऊन जरी तळलं तरी पण खूप मस्त लागतंय. पण मी आता ह्याला चिरून घेणार आहे, तर चिरूनच करणार, जसं की आपण कांदा कोथिंबीर टाकतो का नाही त्या पद्धतीचं. तर हे बघा आधीच मी थोडंसं मगाशी ह्यांनी चालले होते ना मला, त्यावेळेस कांदा मिरची कोथिंबीर चिरून ठेवलं होतं, पटकन आपलं मिक्स करायला येईल. कारण की जे काय आपलं दररोजचं झाडलोट आहे ते झाडलोट करून घेतलं आणि भांडी होती, भांडी घासून घेतलं, कणिक मळून घेतले आणि आमटी सकाळीच फोडणी दिले, पुरण तर केलेलं आहे. आणि जे काय आपण हे बॉबी परत ह्या तांदळाच्या चकल्या आणि ह्या मस्त अशा ह्या कुरवड्या, तर हे सगळं आज तळायचं आहे. तर हे पण मी सगळं बाजूला ठेवलंय. तर मी आज काय नाही भरत डब्यात, उद्या भरते बघा, आता सगळं भरून ठेवणार आहे. मला पण टेन्शनच आले, चुकून जर आपली मनू जर गेली तिथं तर पाडण्याची शक्यता आहे ना, त्यामुळे मी उद्या भरणारच आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि आपल्या चुलीजवळ आता सावली आले, तर तिथंच मी पुरणपोळी पण बनवून घेणार आणि लागलंच भजी पापड पण तिथंच तळून घेणार आहे. तर आता पूर्ण त्यांना हातानेच मळून घेणार. तर काय काय जण सोडा घालतात भजीमध्ये, काय काय नाही. तर मी किंचित अगदी जेव्हा तळते ना त्यावेळेस सोडा घालेल, कारण की सोडा आणि हळद जर एकत्र घातला तर पूर्ण कलर बदलतो, भजी लाल लाल काळपट होते. मळून घेते पूर्ण. चला हे मळून का नाही पटकन आपल्याला हे पण करायचे होळीची तयारी. जसं की बघा आता नारळ मी आणून घेतले, आपल्या झाडाचा नारळ आहे तर, पण पाणी आता कसं त्यातलं आटून गेले पूर्ण, त्यामुळे विकत आणायला लावले नारळ. आणि तणास पण आणायचं होळीसाठी. तर ह्या वर्षी आपल्यात गहू नाही, गहू दरवर्षी गव्हाचा भरपूर तणास आणायचो, उमर मोठं होळी करायचो आम्ही. तर आता बघू आता हे आल्यानंतर मळ्यातनं, तर आपल्या इथं समोरच्या शेतांमध्ये गहू झालाय ना, तर आणखीन त्यांनी ते तणास पेटवलं नाही, तर तिथूनच आणावं म्हणते बघू. आणि ते पाण्याचा स्मेल खूप मस्त येतोय. अशा पद्धतीने ना मळून घेतलं. थोडंसं उडदाचं पापड पण घेतलेलं आहे आणि भजे पण तळून घ्यायचे. चुलीचं नैवेद्य आहे.
पलटू का?
नको नको पोळेल तुला,
मी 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 थांब थांब, मी मी
चुलीत घालायचं असतं ग. तू नको, तुला पोळेल बाई, गरमी आधीच.
शेकले बुटक्या गावात. आता तर गोरी आहे का नाही म्हणते पोळी.
हा.
कुठल्या गव्हाचं गोरा आहे का कसलं तसलंच आहे का चॉकलेटी म्हणते.
ही
संपलं संपलं पीठ ते.
गोऱ्या नाही, काळ्या केल्या का?
<laughs>
आह.
हा.
अहो आई शाळेत सगळ्यांच्या पांढऱ्या चपात दिसते म्हणते.
पण हे पौष्टिक आहे ना,
पण पोस्ट हा
तुमच्या गव्हाचं पिवळ्या जरा.
खपली गव्हाचे पौष्टिक आहेत ना.
अहो आपण ते प्युअर खपली गव्हाचं नव्हतं का आई व?
ते आताच पोरांना कुठलं कळायला लागलं.
आणि तसंच उडदाचं पापड पण तळले. तर बॉबी घेऊ, बॉबी. किती मस्त बॉबी तळते आणि खायला इतकी खुसखुशीत लागते ना, खूप खुसखुशीत. अरे वा, चकल्या टाकू.
आई, पण आपलं तिघांचं मिळून असते ना, तर आम्ही शेण आणून सारवणार आहे.
हो हो परी तुला बॉबी बघायची होती ना, शेण अनुसार आहे.
हो.
तर बघा मस्त आपल्या बॉबी वगैरे छान होत आहेत. जसं ती ते बघा मस्त आपले बॉबी झाले एकदम.
होय गो, किती मोठं होतंय.
हा एकदम खुसखुशीत. चला पटापटा पटा मला हे सगळं कलरची कुरवडी टाकली मी तेलात.
केवढी होती.
हे बघा मस्त लगेच होते. तर पटा तिथं आजी नातीचं सारवाय चालू परी जाऊन शेण आणले. होय कशात आणले? पाटी गेलती का शेण?
हा.
कशात आणली परी?
त्या पाठीत.
अरे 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 सोनू तिकडे जोडा लागली काय पाईप तू? थांब. हम्म. लागलं होळीचं नैवेद्य, दूध, फुलं, पंचपाळ, दिवे घेतले, अगरबत्ती, पाणी, परत नारळ घेतले आणि आपल्या भजी बघा किती सुंदर झाले. तर अशी तयारी करून ठेवले मी.
विंचून नाही लांबडं बनवायचं दुसरं काय.
हे दोनच बनवायचं का? उकडवायचं नसतंय, कच्चच असतंय काय?
हा.
उकडवायचं नसतंय नाही?
तळून भाजून काढायचं.
हे काय विंचू आहे का काय?
पाय असून. मग काय करायचं काय?
मला वाटते कच्चच असते बाय. कासव दिसाले, कासव
हा.
कासव. पण असू दे, आपण विंचू तयार केले.
कसं कसं नाही कसं.
विंचू.
बघा की ह्यांना फोन केलाय, अजून आलं नाही ते. त्याचे बघा पावणे सात वाजलेत. तर हा या साडीवरच होळी करावं म्हणत होते मी, तर सई परी नको बदल, दरवर्षी बदलत असते बदल. तर हे बघा अशी प्लेन साडी घातलेली आहे आणि जे परवा दिवशी ब्लाऊज शिवला होता तेच मी वेअर केलेले. आणि <laughs> विंचू आणि साप शेवटी आईने तळले. तर आज हे टाकायचं असते ना होळीमध्ये. तर असे तयार झाले मी, सईपरी तयार झाले, हे आत्ताच आलेत, त्यांना पुढे पटकन रेडी व्हा. तर बऱ्यापैकी ना म्हणजे अंधार व्हायला चालू झाले. आणि काय होतंय दोघा तिघात आपले होळी आणि होळी मेन आपल्या घर दारासमोर असते. मग ते काय होतंय आपण नाही तर पटकन तयार नाही केले मग त्यांना पण पटकन कळत नाही. मग पलीकडच्या आत्या अजून एक सासूबाई आहेत, तर आपल्या ह्या तिघामध्ये इथंच होळी असते. चला पटकन काय त्यांना आणले का हो? आणले ना, चला की थोडं फोटो काढूया तोपर्यंत. हे पण घ्या, हा दोन्ही मिळून. चला. आ काय म्हणलं तात्या?
पिशवी
गौऱ्यामध्ये ठेवलंय की हे आता ठेवायला लागले ते. द्या.
पिशवी ठेव वर. ही ही टाक.
होय हो, हे पण घाला शेणकूट.
हळूच ठेव सगळीकडे घाला सगळं.
शेणकूट तात्या तयार होऊन या की, या कपडे घालून. <laughs> बऱ्याच गावामध्ये होळी करण्याची पद्धत वेगळी असते. जसं की बघा माझ्या बहिणीच्याच गावी म्हणा की आता, तर तिथं कसं तिच्या दारामध्ये होळी पेटवत नाहीत. जसं की काय जे काय नैवेद्य वगैरे असतं ते नैवेद्य वगैरे घेऊन जे गावाची मेन होळी असते देवळाच्या समोर, तर तेथे जाऊन नैवेद्य वगैरे दाखवतात. तर असंही पद्धत आहे. आणि माझ्या माहेरी अशी पद्धत आहे बघा, जिथं मेन होळी असतात ना तर सगळ्यांच्या घरचे पाच पाच गौऱ्या. आता का पहिल्यासारख्या कोणाच्या इथं गौऱ्या नाही आहेत काय नाही, पण <laughs> आता सांगायला पण आश्चर्य वाटतंय. तर बोंबलत चार पाच पोरं येतात घरी, नाही दिले की जास्तीचं बोंबलतात, पण थोडंफार जळण द्यावं लागतं. जे काय असेल आपलं चार काटक्या तिथे नेऊन टाकायच्या, तिथल्या चार गौऱ्या किंवा काटक्या आणायच्या आणि तेच ठेवायचं. आम्ही काय करायचो, पाच गौऱ्या नसेल तर विकत आणतात बरं का आमच्या माहेरी. तर पाच गौऱ्या असतात, त्याच्यामध्ये ना एरंड्याचं थापी असतं, परत हे असतं बघा लिंबाची थापी असते. मग होळी जे काय नैवेद्य हळद कुंकू वाहून ना पेटवले जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आता इथं कसं आहे बघा, आलेगावला खोबरं घालून खातात, होळी पेटवायच्या अगोदर खोबरं ठेवतात. पण माझ्या माहेरी आम्ही लहानपणापासून बघितलंय, होळी जेव्हा पेटते आणि शांत होते तर त्यावेळेस ना तव्यावरतीच ना हरभरं भाजतात, हरभरं मीठ लावून भाजून तिथल्या तिथं खातात. आणि आम्ही काय करायचो लहानपणी, आम्ही सगळे बहीण भावंड, तर एकामेकाच्या होळी सगळ्यांच्या घरं चिटकून चिटकून आणि सगळ्यांच्या अशा दारांना होळ्याच होळ्या पेटलेल्या असायच्या. प्रत्येकाच्या घरी जाऊन चार चार हरभरं खायचं, ती एक मजा वेगळीच होती. तर इथं माझ्या पलीकडच्या सासूबाई माझं पूजा करायचं चालू आहे, दुसऱ्या सासूबाई पण आल्या, तर त्यांनी पण पूजा करायला घेतले. तर छोटासा नैवेद्य होता ना होळी पेटवायच्या अगोदर, ते नैवेद्य खाली ठेवलेले आणि फुलं वगैरे बागेतले भरपूर असे ठेवलेले, दुपारीच काढून साईबाईनं काय काय केलेलं होतं. तर नैवेद्य दाखवून ना तर एक फेरी मारून घेतोय पाण्याचा आपला. तर छान वाटते ह्या साऱ्या गोष्टी. सईचं असं म्हणणं होतं की ते भारी गं आई, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायला भेटते. तर मुलांना बघायला एक आनंद, पुढच्या पिढीला म्हणजे आता सईपरीच्या पिढीला कधीतरी सांगते ना त्यांच्या मुलाबाळांना की हां बाबा आमच्या इथं पण होळी अशी करायची तशी करायची, कारण की होळीची पद्धत ना आता बुडायला लागलेली आहे. आता बऱ्याच ठिकाणी बघा आता कंटाळलेले समाज, आता ते सण हे सण कधी करू आणि काय करू असं होतंय, पण आम्ही करतोच करतो. तर बऱ्याच ठिकाणी मी तर बघितले, आता आमच्याच गावात काही काहींच्या जणांच्या घरासमोर होळी पेटवत नाहीत, कधी करायचं ह्या गोष्टी म्हणून. तर हे बघा पलीकडचे माझे सासरे आणि हे छान होळी असं पेटवलेलं आहे, छान वाटत होतं. आणि गव्हाचा तणास.
ए, सुरू, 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 पोरं
अगं बाबांचं घे ना शॉर्ट.
बाबा फिरा ना.
अ फिरा अजून एकदा, हे घे.
दोघच आहेत.
अरे या की.
ये की इथं पोरं.
काय ते पोरं येडी जाईल
काय वर आहे तो?
पोरग पोरग ते शेंड्यात पोरं आलं राजा.
अरे या की. ए
त्या पायाला लागले ग.
तू आलं नाही.
राजाच पोरं मोठं झालं की. हम्म.
लय म्हणजे वय नाही पण दांडगं झालं.
तांडगं झालंय.
नव समाज नातूसारखं.
हा. होळी पेटलेली असते, तापलेली असते, मग तिला शांत करण्यासाठी ना तर दूध ओतायचं असते. तर होळी पूर्ण पेट म्हणजे पेटून शांत झाली का मग आम्ही लगेच दूध ओतायला घेतोय. थोडं थोडं दूध आणलेलं असते आम्ही. तर दूध ओतले की होळी शांत होते. तर बरेच पोरं साठलेले होते, पण सगळे मोबाईलच्या अधीन गेलेले होते. होळीपेक्षा गेम महत्त्वाचा वाटत होतो, असं काही हरकत नाही. तर दूध ओतल्यानंतर आणखीन एक फेरी मारायची असते. तर आई जसं सांगेल तसं माझं चालू असते. तर होळीचा नैवेद्य वेगळा, जसं की होळी पेटवायच्या अगोदर एक नैवेद्य ठेवलेला ना मगाशी. तर जो काय आपला शेजचा नैवेद्य म्हणजे जे आपण पुरणपोळी खातो तशीच मोठी पुरणपोळीचा नैवेद्य परत आम्ही दाखवत असतो. तर तिघेही नैवेद्य दाखवतोय आम्ही. तर नारळ फोडायचा असतो ना, तर आम्ही ना होळी पेटवायच्या अगोदर जो खोबरं घातलं होता ते खोबरंसुद्धा काढून खायचं असते, भाजलेलं असतंय. का खातात ते का माहीत नाही.
आता कोणाचं असतं, कोणाचं पहिलं असायचं, त्या राहिलेलं असायचं.
वर्षभर
गौऱ्या गोळा करायची प्रत्येक घरोघरी जाऊन, दिनाची का मग
हा
चोरून चोरून चोरून
बोंबलायची त्यांच्या दारात
हा
न्यायची.
चोरून न्यायची.
मोठीची मोठी वणकाने येत होती, वणकाने चांगलं चांगलं नाही दिलं तर चांगलं शेलका जळण.
हा मग हा चोरून न्यायची मग मग
आता कोण नाही
त्या
नाही दिलं का बोंबलायची, दारात बोंबलून यायची त्यांच्या.
नाही ते कोण नाही नाही ते आता.
हा, देवळा पुढेच करत होती हो.
होय होय होय.
हा देवळा पुढे मोठी होळी, मोठी होळीच करायची.
पाच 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 द्यायची का उठवायच्या पाच पाच
हा हा मम्मी, आमच्यात पाच गौऱ्या ठेवायच्या, पाच गौऱ्या आणायच्या इथं आहे मग आत्या तसं.
रोज पाच कवऱ्या द्यायचीच पहिली यायची ना.
हा हा ठेवायचं आणि बदलून आणायचं आणि ती गौरी ती अं, पाच गौऱ्या असतात ना, ती घरापाशी होळी पेटवायची.
आणायचं नाही त्या, आणत नव्हती
ती मागून
आमच्या इथं असं आहे.
आमचे. आम्ही घरापाशी नाही, देवळा जवळच होता आम्हाला, आपलं घर देवळाजवळ.
शिवाजी महाराज
हा
हा हा
देवळ जवळ आहे तिकडच
मग आम्ही तिथंच करायचं.
शिवाजी महाराज देवळापाशी.
तुम्ही रांजणीत सांगालाय का आलेगावचं सांगालाय? दोघींचं माहेर एकाच आहे, मला पहिलं सांगा. हे शिवाजी महाराज म्हणते ते मला रांजणीचं सांगायला त्या.
मला वाटलं सिद्धनाथाचं सांगितलं.
होय, मी म्हणते आलेगावचं सांगायला त्या काय
आल्यापासून आम्हीच पेटवतो बघ. नाही, आम्ही लावतोय, हीच करतोय आम्ही.
हे हाय असं.
तिथं वाड्या पुढे पेटवायची सगळी मिळून,
हा हा
दोघी जणी दोघीच्या मध्ये
सगळ्या वाड्याची वाड्या पुढे असायची.
हा, वाड्या.
एकच.
हम्म.
दोघीच्या मध्ये एकत्रच करतो काय.
हा. मजा येते अशी.
काय म्हणायचं, तू वाड्यापुढं कशी करते बाई, देवळापाशी कशी करत नाही तू?
वाड्या पुढे मोठी आणि रांजणीत.
वाड्यापुढे करायची.
तुमचं राहिले की
काय राहिलं?
नाही, थांबा, तुमच्या दोन्हींचं राहिले.